त्यांनी लेकराबाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे किंवा शेत घेतलं घेतलंकर त्यांनी लेकराबाळाला आयुष्याची भाकर दिली हे नाही आनंद त्याला त्याला बांध फोडण्यात रस होता का मारा मारा झाल्या पाहिजे यांना जे आर निघाला याचा आनंद नाही मराठी मोठे झाले याच्यात नाही मुंबईत कुटाकुटी व्हायला पाहिजे होती काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते तुम्ही मायावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदा चलत नाहीत काही बोला पण बोला आणि मी आहे ना देतो तुम्हाला गॅजेटियर पुरे मराठी आरक्षणात घातले दाखवतो मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्र शांत राहा आनंदी ओबीसीचे नेते आक्रमक झाले भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बहिष्कार काढून बाहेर पडलेले आहे आणि बैठक होते ओबीसी नेत्यांची पुन्हा आणखीन एक बातमी आणली मराठा बांधवांनो आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका की ज्यांना वाटत हे अमुक चुकीचं आहे तमुक आहे आज तर राईट काम होणार आहे ना मराठे हो दुसरी बातमी आली पुन्हा किती छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पाडला मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं आपल्या लोकाला विरोध करणारे जे चार आहेत ना हे राजकीय गुलाम आहेत यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे हे कधी शत्रूच्या टोळीत राहिलेत लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाहीयेत हे यांना कोलीत चाला समजून घ्या छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे